असे शेलरम तुम्हीच पराभव केले डुबलेले आहे म्हणून पैसे वाटप करतात कुठं काय काय करतात काय काय कुठं हे सगळं ते आशिष शेलारला माहित आहे मी मदत नाही केली माझं प्रामाणिक पाय आहे त्या दानवेला काय अक्कल नाही त्याला असं जर म्हणत असेल तर मी त्याला सरळ करून टाकेल तुम्ही एकवीस नाही तुम्ही आतून कोणाला काय केलं मला माहिती आहे होऊ दे सोळा सत्तर मग मी प्रेस घेतो चांगले मत आज निवडणूक होत आहे मतदान केलं सहकुटुंब आई पण आले होते माझी आई नव्याण्णव वर्षाची आहे तिला थोडं चालता येत नाही नंतर ती बसून सगळं काम करतात आणि मग तिला घेऊनच त्या ठिकाणी मी चालतो आमची पूर्ण फॅमिली इथे आहे आणि सर्व परिवारासही त्या ठिकाणी आज मतदान झालं आणि मतदान हे त्या ठिकाणी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना करून माझे नेते उद्धवसाहेब राजसाहेब यांना यांची आठवण करून यांना मानमंदन देऊन हे मतदान झालं काय सांगाल या मतदान पद्धतीमुळे काय झालं ते आता आता समजून आलं पटपट पटपटत आपण परंतु काही जण कन्फ्युज नव्हतात पण आता ते जवळपास रुटीन मध्ये आले सगळं अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी सुद्धा चांगलं सांगून त्या ठिकाणी केलं मुंबईमध्ये ठाकरे आशिष शेलर म्हणतायत की ठाकरे बंधूंनी पराभव मान्य केला आता ते पराभवाची कारणच होतात नाही असे शेलर म्हणजे तुम्हीच पराभव केले डुबलेले म्हणून करतात ठिकाणी काय काय करतात काय कुठं नाही करतात हे सगळं ते आशिष शेलारला माहित आहे पैसे वाटप नाही ते म्हणतात की आम्ही विकासाला नाही नाही विकासाला मत नाही मागत ते मत विकत घेऊन त्या ठिकाणी मतदान करायला लावतात असं आहे राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी पैशांचं वाटप होत नाही काल रात्री पण आपल्या संभाजी छत्रपती संभाजीनगर मध्ये बऱ्याच ठिकाणी मी रात्री पोलिसांनी फोन लावला होता बऱ्याच ठिकाणी काय काय ठिकाणी पैसे वाटपाचे कार्यक्रम चालू होते अरे तुम्ही त्या ठिकाणी नागरिकांना पैसे देत नाही मतदारांना काय देता मत घेण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना पैसे देत नाही गरीबांना पैसे देत नाही लाडक्या बहिणीला पैसे देत नाही तुम्ही मतदारांना खुश करण्यासाठी काय हे करता तुम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करा ना आणि मग मत घ्या हा आरोप भाजप आहे भाजप आणि शिंदे गटामध्ये पण काही लोक पैसे वाटप करतात आज जेव्हा मतदान झालं तेव्हा बोटाला शाही लागते यावेळेस नाही हरकत नाही नाही आता ते पुस्ता विस्ता आणि वाढल्यानंतर पुसत नाही व्यवस्थित म्हणून तुमच्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी आपल्या मशालला पाहिजे ही विनंती करतो संक्रांती निमित्त शिक्षकांना विचारण्यात आलं की तुम्ही तिळगुळ कोणाला द्या त्यांनी तुमचं नाव घेतलं ते म्हटलं की त्यांचा निष्ठा पाहता मी त्यांना तिळगुळ दिला नाही त्याने दिलाच नाही फक्त घोषणा करतो दिलाच नाही त्याने तुम्ही घेणार का त्यांचं तिळगुळ नाही आता नाही समजा दिला त्यांनी पण दिला दिलाच नाही ते फक्त तुम्हाला सांगतात ते म्हणजे दानवेल नाही देणार खैरे साहेबांना हे त्यांचं राजक राजकीय नाटक त्यांच्या दानवे म्हणाले की तुम्हाला विधानसभेत मदत केली म्हणून त्यांना देणार माझ्याबद्दल हो केली नाही मी मदत नाही केली मी मी माझं प्रामाणिक पाय आहे ते दानवेला काय अक्कल नाही त्याला असं जर म्हणा असेल तर मी त्याला सरळ करून टाकेन माझ्यावर आरोप असा करतो ठीक नाही आहे कारण दानवेला कळत नाही मी एकनिष्ठ माणूस आहे म्हणून तर मी इथपर्यंत टिकलेलो आहे तुम्ही एकिस्त नाही तुम्ही आतून कोणाला काय केलं मला माहिती आहे आता जरा सोळा दे मग मी प्रेस घेतो चांगली मोठी त्याच्याबरोबर चार दिवसापासून गायब झाला तो त्याने चार आहे माहित नाही कुठे आम्ही शोधतो तर भेटत नाही तिकीट त्यांनीच वाटली सगळं त्यांनीच केलं सगळं त्यांनीच केलं मी मी काहीच नाही केलं काय झाले माहित नाही आता माहिती घ्यावं आणि पोहोचले का बोललो दानवे माझ्याबद्दल शिरसाटाच्या बाबतीत असं बोलले म्हणून मी त्याने हे बोललो हे पण तुम्हाला बरोबर मी नाही दिलं ते अम्मादास नाही दिलं पण आज पुत्र आहे हा ते आमच्या समोर त्यांचा जन्म झालेला आहे पाय पडले पाया पडले आता परत येईल मला भेटलं तरी पाय पडतो नाही एक मुलगा अजिबात नाही विसरले सगळे लोक पण भाजप शिवसेना तर सांगते नाही नाही ते त्यांना फक्त तेवढाच मुद्दा होता बाकी त्या कोणताच मुद्दा नव्हता त्यांना सगळ्यांना तो मुद्दा ते आमच्या दानवी साहेबांमुळे तो मुद्दा घ्यावा लागतो माहित नाही